लोक कलावंत सांस्कृतिक मंचच्या वतीने गायक विष्णु शिंदेचा सत्कार. लोक कलावंत सांस्कृतिक मंचच्या वतीने सोमवार 17 फेब्रुवारी रोजी काळी दौलत येथील भीमनगर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये परिसरातील सर्व कलावंत तथा वृद्ध कलावंत यांच्या वतीने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक विष्णु शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आत्माराम राठोड, आनंदा गरडे, गजानन रामभाऊ राऊत, परमेश्वर राऊत, सुदेश नरवाडे, विनोद वानखेडे, संगीताताई धुळे, किसन धुमा कांबळे, गुलाब महाराज, विष्णू जाधव, संविधान श्रावणे, नारायण बर्गे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MS Raut यांनी केले, तर आभार राजू नरवाडे यांनी मानले.
आज सांगितलेल्या विषयाची दखल घ्या सर्वांनी. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
हात वर करा आणि जोशामध्ये घोषणा द्या. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुलेंचा क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुलेंचा राजर्षी शाहू महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वामनदादा कर्डकांचा वामनदादा कर्डकांचा संत सेवालाल महाराजांचा संत सेवालाल महाराजांचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोक कलावंतांचा लोक कलावंतांचा धन्यवाद.
विजय असो. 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 विजय असो.